बैलगाडी क्षेत्रातील एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व संदीपभाई माळी. किती बैल आणलेत आज?
चार.
चार. आणि नवीन वासरात यातले किती?
दोन आहेत.
होय, पहिरं सांगा.
आता एकाला बब्या केलाय छोटा राणाला बुलढाण्याचा, दुसऱ्याला प्रिन्सने केला, मला माहीत नाही, मला नाही तर पोरं आपली चला करतात,
बाबा बुलढाणाचा. हां, बरं, तुम्हाला बी माहीत नसतंय. <laughs> पण मेन पायरा तुम्ही केला.
त्यानेच केलं, पोरानेच केलंय.
हां हां हां.
आता छोटा राणा आहे,
बाबे बरोबर कोण आहे बोलला? छोटा राणा. मित्रांनो, पाठीमागं बघू शकता छोटा राणा, पण ज्या बैलानं ह्यांचं नाव महाराष्ट्रभर आबाधित ठेवले, पोचवलं म्हणणार नाही पण आबाधित ठेवले असा राणा.
सतरा वर्ष झाली त्याला बैलाला.
हां, घरची लक्ष्मी ओरिजिनल.
हां,
कसं बघताय मैदानाकडं आज?
मी वयाच्या बाराव्या वर्षी या मैदानामध्ये आलतो काकांबरोबर.
हम्म
तीच चर्चा चालू होती.
हम्म
यांचे काका मनोज शेठ खानावलकर.
बरं बरं. हां हां
हां, आज आमची दुसरी पिढी या मैदानामध्ये येते.
हां
गेली पस्तीस वर्ष या मैदानात मी न चुकता येतो.
हां.
या पस्तीस वर्षामध्ये कमीत कमी याच्यातली पुसेगावची फायनल आम्ही आठ सात ते आठ आम्ही घेतले.
वा, कुठल्या कुठल्या बैलांनी?
एक आमचा सोन्या होता आणि एक पक्षापल्याचा आगावशी नगरला काळा.
हम्म हम्म हा पक्ष, बरोबर
हां, आम्ही पक्षाने लगातार दोन वर्ष फायनल घेतलेली.
बरोबर. पक्ष, त्याच्याबरोबर पायरा कोणाचा असायचा?
हां,
पक्ष.
जावेदचा सर्जा होता, जावेद भाईचा एकदा, आणि एकदा आमची घरची गाडी होती.
हां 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 हां. म्हणजे मैदान लकी आहे आणि
नाही, लकी बोलण्यापेक्षा हे परंपरेचं मैदान आहे आणि पिढ्यानपिढ्या चालणारं मैदान आहे, जुनं हिंदकेसरी मैदान आहे.
हां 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 हां.
मला तरी वाटतं या मैदानासाठी आमच्या मुंबईवरून ऐंशी टक्के बैलगाडा मला घेतात, बैल असो का नसो.
हम्म. प्रेक्षक म्हणून तर येतात.
आणि पहिला तर असं होतं, लोक वस्तीला यायचे, बरोबर.
हां.
आता आमचे आगरी लोक खाणारी पिणारी इथे जेवण वगैरे बनवायची, तेव्हा एवढे हॉटेल्स पण नव्हते इथे, त्यामुळे आम्ही नॉनव्हेज खाणारी माणसं, लोक फक्त एक जशी आमची जत्रा एकविरीची असते जत्रेकडे येऊन लोक एन्जॉय करण्यासाठी येतात फक्त.
हम्म. हां. हम्म. हां. नाही, कालही म्हणजे बघितला मी प्रकार की एक सेलिब्रेशनसाठी येतात, एक आनंदासाठी, बैल असो किंवा नसो.
हां,
कशा बघताय यंदा गाड्या? म्हणजे आता भरपूर नियमावली झाली, कशा चालू आहेत ह्या?
खूप चांगलं वाट, खूप चांग सर्व चांगले नियम आहेत.
नाही म्हणजे ओव्हरऑल गाड्या सांगा बैल. हां.
पहिला फाटी नव्हती, आता ती आपण पट्टी टाकतो.
हम्म
खूप आता काही वादावाचा प्रश्न येत नाही.
हम्म
सुट्टी मेकर मागे पुढे गाड्या सोडायचे, त्याला पण आला बसलाय.
हम्म
आणि त्याच्यामध्ये जी संघटना झाली, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, आबा शेवाळे असतील, नितीन बोधगे साहेब असतील, टाकलकर साहेब असतील, मेन ते आमचे विलास देशमुख, आपले विलास पेलवानी खूप चांगलं काम करतायत, आनंद वाटतो.
हम्म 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 बर. हम्म
दोन्ही घाटावर मुंबईला शिस्तबद्ध चाललेला कारभार,
बर. म्हणजे बैलगाड्या क्षेत्र मोठं होतं, हायटेक झालं आणि शिस्तशीर झालं.
हायटेक झालं एकदम. आणि त्याच्यावर तुमचे यूट्यूबवाले पण चांगलं काम करतात, म्हणजे प्रत्येक बैलाची माहिती, नियमावली सगळं टाकतात.
हां. हम्म हम्म.
त्यामुळे यूट्यूबवाल्यांना पण धन्यवाद. पण तुम्हाला एक विनंती का, म्हणजे विनंती का, आता तुम्हाला माहिती आहे का, कुठला वादाचा विषय असेल ना, अशी मुलाखत टाकू नका.
सारख्या विनंतीच आहे आम्हाला. <laughs> हा हा नाही, मीच म्हणजे मी पाठीमागच बोललो, तशी टाकलीच नाही पाहिजे.
पण आता पण वाद बी जादा होतात, मग कसं काय करायचं?
आता वादाचा प्रमाण आमच्या मुंबईला कमी झाला आहे, वरती पण कमी झाला आहे.
हां हां
ससा बघा, आम्ही दोघे बसलोय, आमची दुसरी पिढी आहे.
हम्म हम्म
माझे काका यांचे काका शर्ती खेळायचे.
हम्म हम्म
आता हे शेठ बसलेत, मी बसलो, आम्ही शर्ती खेळतो.
हम्म हम्म
आता आमची मुलं झाली आहेत मोठी. एक बंधुभावाने खेळला ना तर या क्षेत्राला चांगला मजा येण्याचा खेळ आहे.
हम्म हां बरोबर.
नुसता वाद करून काय फायदा आहे? जसं मग क्रिकेट एकत्र खेळतो, कबड्डी एकत्र खेळतो, काही लोक जुगार एकत्र खेळतात, तर शर्ती पण प्रेमाने खेळायची.
हम्म हम्म हा ना.
हां, आता बघा, आमची गाडी एका गटामध्ये लागलेली, शेटची ना आमची.
कोणा कोणाची?
आम्ही त्यांना सांगितलं बाबा आमची त्या गटामध्ये गाडी आहे, मग आम्ही बघतोय पावती, आम्ही पण बघतोय पण बघतायत, जेणेकरून दोन्ही गाडी एकत्र नसो.
बर. हां हां
एवढा लांब आलोय आम्ही, लवकर घरी बोलू, घरी लवकर घरी जायचा मार्ग नको त्यांना, किंवा आम्हाला खेळ आहे तर काय होईल सांगू शकत नाही.
हां एकत्र पळवणं <laughs> नाही राह इथं राहील. हां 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 बरं. आता तुम्ही कसं नेतृत्व करताय म्हणजे बिनजोडचं, भविष्य काय बघताय बैलगाड्याचं?
भविष्य असं का जसे आम्ही वागलोय तसे आमच्या मुलांनी वागावं.
हम्म
प्रत्येकाच्या त्याच्याबरोबर असणारे त्यांचे प्रेक्षक वर्ग, फॅन्स फॉलोअर यांनी यांनी चांगलं वागावं, जेणेकरून दुसऱ्या बैलाचा अपमान होईल.
हम्म हम्म हम्म
नंदी शंकराचा नंदी आहे, आज आपला बोलून दुसऱ्याचा पळणार आहे, त्यामुळे वादाचा प्रश्न नको.
हम्म हम्म
चांगलं खेळा, आनंद घ्या.
बरोबर. आणि मी तर म्हणजे कुठलाच नंदी कमी किंवा जास्त पळणारा नसतो. ठीक आहे, प्रत्येकात जशी माणसं असतात, कोण अतिशय उत्कृष्ट असतो आणि कोण आपापल्या पद्धतीने करत असतो, पण तो माणूस असणं महत्त्वाचं. तसंच बैलगाड्यात तो नंदी असणं, तो बैल असणं खूप महत्त्वाचं आहे.
यावर्षी एकच खंत काय वाटते का गेली दहा पंधरा वर्ष मी आणि पंढरीशी फडके दोघं एकत्र बाजूला एका गाडीवर बसलेले असायचो.
हम्म हम्म हम्म
यावर्षी येताना मला आठवण पडली, त्यांचं फार्म हाऊस बाजूला आहे.
हो हम्म
मला वाटतं गेली पंधरा वीस वर्ष जेव्हा तरी फार्म हाऊस बांधला तेव्हापासून जेवढे मुंबईवाले यायचे पुसेगावच्या मैदानाला, सर्वांनी जेवण ठेवायचे ते जाताना.
हम्म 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 जेवण ठेवायचं. हां
त्यामुळे त्याची एक आम्हाला कमीपणा भासते. आज शेठ असते तर आज आम आम्हाला आणखी आनंद वाटला असता, कारण ते आवर्जून या मैदानाला हजर असायचेच.
हां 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 असायचे बरोबर. आणि त्यांचं लक्ष असायचे कुठली बैल पळतात घेण्याचे, विक्री विक्री.
हां, ते सर्वांना जे जेवढे मित्रपरिवार आहेत त्यांना स्वतः फोन करून सांगायचे.
हां हम्म
ग्रुपवर आमचा ग्रुप चालू केला होता, आम्ही सांगायचे की बाबा सर्वांनी जाताना जेवण करून जायचं माझ्याकडून, की रात्री अपरात्री कोणी उशिरा आले मुंबईवरून त्यांची राहण्याची, खाण्यापिण्याची, चहा पाण्याची व्यवस्था ते सगळे स्वतः करायचे ते, आणि स्वतः आवर्जून म्हणजे प्रत्येकाला स्वतः लक्ष देऊन द्यायचे ते.
हम्म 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 बरोबर. आता जर तुम्ही दोन्ही प्रकारात इथं बैल पळतात तुमची, तर मी तुम्हाला नेहमीच प्रश्न विचारतोय, मला बै बैलांविषयी सांगा, मानसिकता सांगा, मानसिकता कशी आहे? पहिल्यांदा जुनी मानसिकता सांगा आणि आत्ताची मानसिकता, घाटावरची मानसिकता आणि मुंबईत बिनजोड शर्यत होती, इकडची होती, ती मानसिकता सांगा.
पहिला काय व्हायचं का घाटावर आम्ही आलो का काही लोक सेटिंग लावून मधनं गाड्या पलवायचे किंवा काही ठराविक माणसं होती त्यांच्याच गाड्या मधनं पलायच्या.
हम्म. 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 हम्म.
पण जेव्हापासून संघटना तयार झाली त्यामुळे सर्वांना शिस्त लागली, लोक तीन तीन चार चार पावत्या टाकायला लागल्या आणि लोकांची मानसिकता बोलतो ते हायटेक झालं आहे आता.
हम्म.
लोक आता खेळाडू वृत्तीने खेळतात.
हम्म.
पहिला मुंबईला पण जाहिरात असायची, तेव्हा सोशल मीडिया नव्हती.
बर.
तेव्हा परवा समजा पंधरा शर्ती व्हायच्यात तर आजच यामध्ये जाहिराती वाटायच्या. तेव्हा कसं व्हायचं, ठाणा रायगड अशा शर्ती व्हायच्या, बाबा ठाण्याची श गाडी आहे, आज रायगडची गाडी आहे.
हम्म.
नाही तेव्हा कसं व्हायचं, अचानक जर तुम्हाला आज रात्री आम्ही आज हरवलं तर उद्या रात्री जाऊन तुम्ही घाटावर आम्ही बैल उतरायचो.
हम्म.
आणि तेव्हा कशी होती, मोठी बैलं पलायची. तेव्हा मला आठवतं वडकीच्या मध्ये एकदा गेलो होतो मी पंधरा वीस वर्षापूर्वी, तिथले जे वरिष्ठ लोक आहेत पर्यंत दात चेक करायचे, आदत वासरू असला तर ती गाडी पळून द्यायची नाही.
बर. हम्म. हम्म.
म्हणजे पहिला लहान वासरांना कोणी पळून देत नव्हतं. आणि लोकांची मानसिकता अशी होती का बैल पण परिपक्व असला, जवान असला तरच पळवायचे.
हम्म.
आणि तेव्हा कशी लोक खेळाडू वृत्तीने खेळायची.
बर.
तशी सोशल मीडिया वाढत गेली सगळी, लोकांची एकामेकाला हिनवायचं काम करायचं. पण आता संघटना तयार झाल्यात त्यामुळे लोकांची मानसिकता खूप बदलली आता.
बरं. पण आता तुम्ही महत्त्वाचा मुद्दा मांडलाय आणि तुम्ही जबाबदार पदावर आहात, तर आदत जी वासरं आहेत त्यांना वयोमर्यादा पाहिजे का पळवाय?
शंभर टक्के पाहिजे. मी बघतो ना, लहान लहान वासरं आणतात, काही लोक तर असं पण टाकतात आठ महिन्याचा वासरू चालेल शर्ती करताना बिंजोडला, दहा महिन्याचा चालेल. कारण कसं आहे, लहान वासरं मोठं टाकलं तर मी बरीचशी वासरं मोडलीत पण, पण असं नाही होता कारण पाप लागेल तो आपल्याला.
हम्म. हम्म.
त्यामुळे बैलाचं जोपर्यंत वय जरी आजच वासरू असला तरी तो मोठा पाहिजे, मजबूत पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर.
आता वासरं बघतो लहान लहान टाकतात, असं एकदम दया येते, पण काय बोलू शकत नाही आपण, का तसं नियम कुठल्या याच्यामध्ये नाही आपल्यामध्ये, त्यामुळे जास्त काही बोलू शकत नाही आपण.
हम्म. बरोबर. अजून एक महत्त्वाचं, आणि तुम्ही हे बोलावं, स्पष्ट बोलावं, का काही लोक म्हणजे वेगळ्या पद्धतीचा वापर करतात, म्हणजे इंजेक्शन असतील, गोळ्या असतील अजून पळवण्यासाठी, हे तुमच्या निदर्शनास आलंय का कधी?
आलंय, शंभर टक्के आलंय.
मग काय ह्याच्याविषयी काय सांगाल?
मागे आपले बोधगे साहेब आहे, संदीप बोधगे, त्यांनी सरळ सांगितलं होतं काय जर आपण शर्ती चालू करून काही फायदा नाही आहे.
हम्म.
आपण बघितले बॉडी बिल्डिंग करताना पेलवान इंजेक्शन वगैरे घेतात, त्याची हालत नंतर कशी होते, तसे हे पण पळणारे पेलवानच आहेत.
हम्म.
त्याला थायरॉइड वगैरे दिलं किंवा इंजेक्शन दिलं त्याचं पण आयुष्यमान कमी होतं आणि त्यांना पण इतर आजार होऊ शकतो.
हम्म.
तो मुकप्राणी आहे, ते सांगू शकत नाही आपल्याला.
हम्म. हम्म.
असं नाही करायला पाहिजे प्रत्येकाने.
नाही केलं पाहिजे. बरं, पण ते होतंय तुमच्या बघण्यात आहे.
शंभर टक्के होतं,
बघा मित्रांनो, असं करू नका, म्हणजे जे असतील जे करणारे चुकीचं करताय, म्हणजे आपल्या प्रतिष्ठेसाठी बैलांचं आपण जीवाशी खेळतोय.
शंभर टक्के.
हम्म.
कारण शेवटी तो पण प्राणीच आहे ना, त्याला पण दया आहे.
हम्म.
बघा, मला माझ्या जुन्या माणसाने सल्ला दिला आहे प्रत्येक माणसाचा एक वेल असते, तशी बैलाची वयोमर्यादा चार ते पाच वर्षाची असते.
हम्म.
त्यामुळे तेवढ्या वयामध्ये तो बिचारा आपलं नाव गाव करतं.
हम्म.
नंतर त्याला कुठे कमी आला बैल, त्याला इंजेक्शन देणं हे योग्य नाही. आता आमचा बैल बघा, पण आता सेटला सांगितलं, पंधरा सोळा वर्ष झाली बैलाला, वाटतो का बघा तुम्हाला कसा हत्तीसारखा आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
आजपर्यंत त्याला आम्ही कुठलं इंजेक्शन दिलं नसेल.
बरोबर.
पण बिचारा कसं बघा, अशी बैल टिकली पाहिजेत, दात टिकून ठेवली पाहिजे.
हम्म.
त्याचा आशीर्वादाने बघा आमच्या दावणीला किती बैलं आली, चांगली आली.
बरोबर, चांगली बैल तर. हम्म. मग त- ह्याची पैदास करा की एखादी, का नाही?
नको मामा त्याला विरोध करतो.
हा हा
मामाचं म्हणणं कसं आहे, आपण कधी त्याला गाय हे केलं नाही, नको बघू जा कधी
हा. कारण अं, मी का म्हणतो, असलं जीन्स परत भेटणं अवघड आहे. ही असल्या प्रकारची जीन्स पुढे वाढली पाहिजेत.
शंभर टक्के ते. आता कसं होतं, गेली पस्तीस वर्ष आम्ही एकाच माणसाकडे बैल आहेत आमची, सख्या मामापेक्षा मामाकडे असतो.
हम्म.
आमचं कसं आहे, तो करील ती पूर्व दिशा.
हम्म.
आता बघा नेहमी वाद होतात ग्रुपवरती.
बरोबर.
आता आता आमचा विषय झाला का घाटावर बैल पाठवला, तो त्यांनी बैल दिला नाही रिटर्न, वाद झाली.
हां हां.
पस्तीस वर्षे एकाच माणसाकडे बैल आहेत.
का हो, कशामुळे वाद होते? म्हणजे आता तुम्ही बघतायच की.
आता बघा काय होतं, ज्याच्याकडे बैल देतो आपण पाठवतो तो बिचारा गरीब एखादा असतो, त्याला आपण खायला दिलं पाहिजे, टेम्पोचा भाडा दिला पाहिजे, शर्तीनं दिला पाहिजे, पावती पाडली पाहिजे.
हां. हम्म. हम्म. हम्म.
आपण त्याला सांगणार गरीबाला का तू बाबा पावती पाड सगळं कर, नंतर मग त्यांनी हिशोब दिला तर मग इकडे पैसे देणं यांची गांड दुखते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि काही लोकांची उलटी पण आहे, सर्व देऊन पण त्या बैलाला फसवतात.
हा, दिल.
असं नाही करायला पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर, प्रामाणिकपणा दोन्ही साईडनं पाहिजे.
हां, पाहिजे, दोन्ही गजनी पाहिजे.
बरं, तुमचा जास्त वेळ घेत नाही कारण बैल आता पळायचे असतात. कितव्या गटात कुठली बैल आहेत आत्ता सांगा.
मला तरी वाटतं चा बेचाळीसपासून शेहेचाळीसपर्यंत आमच्या तीन गाड्या आहेत.
हम्म, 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 हम्म.
एक गाडी बसली आमची, हरण्या बैल होता जुना आमचा, त्याची गाडी एक बसली आहे.
हम्म. हम्म.
तीन बैलांच्या गाड्या आमच्या लाईनशीर आहेत, एकेचाळीस ते शेहेचाळीसच्या आसपास आहेत सर्व.
हम्म. चालेल, तुम्हाला पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. आणि आत्ता तुमच्याकडे चांगली बैल आहेत, वासरं आहेत, अशीच भेटत राहू आणि तुमचं नाव एक चांगल्या पद्धतीनं ह्या बैलगाडी क्षेत्रात राहू. धन्यवाद.
धन्यवाद.